नमस्कार, मी नेहा. शहापूर माझामध्ये आपलं स्वागत. पाहूया शहापूर आणि राज्यातील ताज्या घडामोडींचा आढावा घेणारं बातमीपत्र सुपरफास्ट.
शहापूर तालुक्यातील शेनवे व किन्हवली येथील लीज परवाना नसलेल्या व अहोरात्र विनापरवाना उत्खनन करणाऱ्या दोन क्रशरवर शहापूरचे तहसीलदार रवींद्र बाविस्कर यांनी धाड टाकून करोडो रुपयांचा माल व साधन सामुग्री केली सीज. किन्हवली पोलीस ठाण्यात गौण खनिज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपींना अटक केली नसून आरोपी अद्यापही फरार आहेत. शहापूर तालुक्यातील शेनवे येथे विजय मारुती तारे व किन्हवली येथे प्रशांत सर्वोत्तम पाटील यांच्या क्रशर कंपन्या असून त्यातून दररोज लाखो रुपयांची शेकडो ब्रास विनापरवाना खडी उत्पादन होते. लीज परवाना नसलेल्या व विनापरवाना उत्खनन सुरू असलेल्या या क्रशरवर शहापूरचे तहसीलदार रवींद्र बाविस्कर आणि त्यांचे सहकारी यांनी धाड टाकून धाडसी कारवाई केली. त्यामुळे शहापूर तालुक्यातील विनापरवाना उत्खनन व चोरटी वाहतूक तसेच रॉयल्टी बुडवणाऱ्या माफियांचे मात्र धाबे दणाणले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेप्रसंगी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी शहापूर शिवसेना तालुका अध्यक्ष मारुती धिरडे व त्यांच्या समवेत गेलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली मारुती धिरडे यांच्यावर गुलालाची उधळण. तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या शेणवा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची फेरनिवड पार पडली असून या ग्रामपंचायतीवर पहिल्यांदाच राष्ट्रवादीचा झेंडा फडकला आहे. सरपंचपदी नवशी हिलम यांची वर्णी लागली असून एकमेव आदिवासी महिला सदस्य असल्याने हिलम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर उपसरपंचपदी पद्माकर वरकुटे यांची निवड करण्यात आली. शेनवा ग्रामपंचायतीची निवडणूक 21 एप्रिल 2016 रोजी पार पडली होती. या निवडणुकीत विद्यमान सरपंच नंदा पंढरी चवर यांनी नामनिर्देशन पत्रासोबत जात पडताळणी प्रस्तावाच्या पोचपावतीच्या आधारे बिनविरोध निवड झाली होती. परंतु चवर यांनी जात वैधता प्रमाणपत्राची प्रत निवडून आल्यानंतर 6 महिन्यांच्या आत निवडणूक आयोगाला सादर करणे बंधनकारक असतानाही न केल्याने अप्पर जिल्हाधिकारी यांनी त्यांचे सदस्यत्व रद्द केले होते.
चवर यांचे सदस्यत्व रद्द झाल्याने वर्षानुवर्षे सत्ता असलेल्या शिवसेनेचे वर्चस्व संपुष्टात आले होते. दरम्यान रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाकरिता आदिवासी महिला आरक्षण असल्याने एकमेव सदस्य असलेल्या नवशी हिलम यांचा अर्ज आल्याने हिलम यांची बिनविरोध निवड झाल्याने शेणवा ग्रामपंचायतीवर 20 वर्षानंतर राष्ट्रवादीचा झेंडा फडकला आहे. सरपंचपदी नवशी हिलम यांची वर्णी लागली असून एकमेव आदिवासी महिला सदस्य असल्याने हिलम यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपसरपंचपदी पद्माकर वरकुटे यांची निवड करण्यात आली. भिवंडी महानगरपालिकेचे काँग्रेसचे नगरसेवक व सभागृह नेते मनोज म्हात्रे यांच्या हत्येप्रकरणी खटला चालवणार सुप्रसिद्ध सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात कॉपींचा सुळसुळाट. दहावीचा पहिल्याच मराठीच्या पेपराला कॉपींचा सुळसुळाट. नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी येथे केंद्रावर पेपर सुरू असताना तेथील कर्मचारी व नागरिकांनीच विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचे दृश्य समोर आले. मात्र तेथे मीडियाचे प्रतिनिधी गेले असता तेथील कर्मचारी व नागरिकांची उडाली तारांबळ. उत्तराच्या झेरॉक्स मारून पुरवली जात होती कॉपी.
व्यवस्थित बसा रे, या लाईनीत बसा इकडे. मध्यभागी बसा, इकडचे इकडे सरकू नका.
सर, खिशात काय? खिशात काय?
संगमनेर तालुक्यातील अकलापूर येथे स्वयंभू दत्त महाराज मंदिर असून हे गावचे ग्रामदैवत आहे. हे मंदिर नगर नाशिक जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असून दर गुरुवारी येथे हजारो भाविक येतात. मात्र अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी मंदिराच्या कळसाचा वरचा भाग चोरला. या कळसासाठी सुमारे 50 तोळे सोने वापरण्यात आले होते. यातील 20 तोळे सोने चोरीला गेल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. सुरक्षा रक्षकांस मंदिराचा कळसाचा काही भाग चोरीला गेल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. चोरीचे वृत्त समजताच मंदिराजवळ ग्रामस्थांनी एकच गर्दी केली. चोरीच्या या घटनेवर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
ब्युरो रिपोर्ट, शहापूर माझा, संगमनेर.
याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलंय. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. पाहत रहा फक्त शहापूर माझा.